हे बघा, इथं आम्ही आता करकंब इथं आलेलो आहे बघा. आणि इथं संपूर्ण दिंडीला तर हे बघा, हे संपूर्ण हे भाईजान हे सब सगळे लोक बघा इथं वारकऱ्यांना नाश्ता, पाणी बॉटल, करकंब आपण हा पाणी बॉटल हे ते सगळं वाटप करतात बघा. म्हणजे इथं असा कोणताही भेदभाव नाही, मुस्लिम हिंदू मराठा काय नाही भाई, असे संपूर्ण एक धर्माचे लोक एकप्रमाणे संपूर्ण वारकऱ्यांना बघा हे मोफत असं वाटप करतात बघा. बघा हे भाईसाहेब आहेत. हा भाईसाहेब एक मिनिट बघा. हाँ, आपलं नाम क्या है अपना?
आसिफ देशमुख.
आसिफ देशमुख. ये देखो, ये अभी सब दिंडी वाले को नाश्ता और पानी देते हैं सब. ये देखो ऐसा कितना मजा आता है दिंडी में.
हाँ, मैं हमको क्या है, हम जो ये कर रहे हैं एक सामाजिक एकोपा रहने के लिए, और दूसरी बात क्या है, दूर से पब्लिक आता है, ये खाना ये देने के बाद में बहुत ही आनंद होता है मन को.
हाँ आप, हाँ बोलो. ओ ओ हाँ, बहुत आनंद होता है.
हाँ,
और कोई हिंदू मुस्लिम ऐसा कोई भेदभाव नहीं लगता, बिल्कुल नहीं है भेद,
नहीं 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 नहीं, अभी हमारे गांव में तो बिल्कुल ही नहीं चलता है. हम सब जो भी है कार्यक्रम सब मिलके, हिंदू मुस्लिम सब जात के सब समाज के लोग मिलके ये कार्यक्रम करते हैं.
सब मिलके करते करते हैं.
हाँ.
धन्यवाद साहब. हे देखो, हे बघा, हे सगळे आधी सगळे बघा हिंदू म्हणजे एक करकंब गावामध्ये हे मुस्लिम हिंदू सगळे एकत्र आहेत आणि हे बघा हे वारीच्या अशा प्रकारे स्वागत करतात बघा. खरं यांचे धन्यवाद मानले पाहिजे या करकंब गावचे. हा बघा, हे आमचे जाधव साहेब पण त्यांचे सहकारी आहेत बघा, हे पण त्यांच्यापाशी उपस्थित आहेत बघा. धन्यवाद.
हे पहा, हे वारकरी इथं या ठिकाणी अतिशय सुंदर असं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. मागे सरा, माग माग माग.
घ्या माऊली, पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी घ्या माऊली, चहा घ्या, पाणी घ्या.
या ठिकाणी अतिशय सुंदर असं नियोजन केलेलं आहे. सर्व वारकऱ्यांना बिसलरीची बाटली, पोहे, चहा.
चला घ्या, पाणी घ्या, चहा घ्या, बिस्किट घ्या.
गप्पा स्वतःहून या ठिकाणी गावकरी बोलतात, सर्व वारकऱ्यांची सेवा करतात.
घ्या, पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी घ्या माऊली, पाणी घ्या. चला घ्या, पाणी घ्या.
चला घ्या घ्या, पुढे चला, घ्या पुढे चला, घ्या घ्या
चला घ्या घ्या घ्या
घ्या पाणी घ्या.
पाणी घ्या, पाणी घ्या माऊली. हो इकडे बा, इकडे घ्या घ्या.
या हे बा.
बोला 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 बोला. माऊली माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
किती काळापासून, किती वर्षापासून आपण सेवा करता वारकऱ्यांची?
आम्ही गेली 5 वर्ष झालं भैरवनाथ प्रतिष्ठान खानापूर यांच्या माध्यमातून वारकऱ्याची सेवा गेली 5 वर्ष झालं करत आहोत. यामध्ये सर्व धर्मीय लोक एकत्र येऊन मुस्लिम बांधवांचाही आमच्या गावातील मोठ्या प्रमाणात सहभाग या वारीच्या लोकांना अल्पोहार देण्यासाठी असतो. त्या बांधवांचाही मनापासून मी आभार मानतो. आणि गेली अखंडितपणे चालू असलेली सेवा अशीच कंटिन्यू आम्ही भविष्यात देखील करणार आहे. आज आम्ही पाणी बॉटल, चहा, पोहे आणि बिस्किट याचं वाटप केलेलं आहे. भविष्यात पुढच्या वारीसाठी अजून यात बदल करून मोठ्या प्रमाणात अजून वारकऱ्याला सेवा देण्याचा आमचा भैरवनाथ प्रतिष्ठान खानापुरीच्या माध्यमातून प्रयत्न असेल. धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
आहेत त्यांना पांडुरंगाचा प्रसाद म्हणून या ठिकाणी श्रीफळ देण्यात येत आहे. बघा, सर्व समाज या ठिकाणी आपल्याला या सर्व वारकऱ्यांसाठी चांगल्या प्रकारची समाजसेवा या ठिकाणी करतायत आणि सर्व वारकरी त्यांचे आभारी आहेत.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हे बघा रामकृष्ण हरी. तर इथं कुरकुंभ येथे करकंब येथे बघा हिंदू मुस्लिम लोकांनी एकत्रित स्टॉल लावला बघा वारकऱ्यांसाठी चहा नाश्ता पाण्याचा. असं सुंदर असं बघा त्यांनी नियोजन केलं होतं. तर म्हणजे ते म्हणले बाबा हिंदू मुस्लिम आम्ही इथे एकत्र सर्व धर्मांचा आम्ही एकत्र इथं करतो, काम करतो. म्हणजे किती एकोपा बघा ह्या गावामध्ये, खरंच म्हणजे बघण्यासारखं आहे. आनंद झाला. हिंदू मुस्लिम अगदी वारकऱ्यांची अशी सेवा करत होते, पाणी नेऊन देत होते, चहा देत होते, नाश्ता देत होते. असं म्हणजे मी त्यांची थोडक्यात आपलं मुलाखत घेतली बघा, पण अगदी आनंद वाटला. तर असे वारकरी खरंच असे गावकरी म्हणजे किती एक जीवाने काम करतात, हे एक चित्र दिसलं बघा.